जांबरुंग गावातील गरुडझेप ग्रामसंघाच्या वतीने महिलांचा सन्मान सोहळा संपन्न. लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून बक्षिसांची खैरात. Gavchi Khabar Newsने जांबरुंग येथील महिलांचा सन्मान या कार्यक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. जांबरुंग गावातील गरुडझेप ग्रामसंघाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान तसेच महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. मिसेस जांबरुंग महिलेला मानाची पैठणी, महिलांसाठी लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून बक्षिसांची खैरात करण्यात आली होती. दिवसभर सुरू असलेल्या कार्यक्रमात महिला तरुणींनी गर्दी करीत आनंद लुटला. खालापूर तालुक्यातील जांबरुंग गावातील गरुडझेप ग्रामसंघाने सालाबादप्रमाणे यंदाही महिला दिनाचे औचित्य साधत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी M S R C M व्यवस्थापक दडस चौक प्रभाग समन्वयक अजिनाथ फुंदे, साजगाव समन्वयक भावना पाटील, महिला समन्वयक करुणा कदम, सरपंच शिल्पा खांडेकर, उपसरपंच सचिन तांडेल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठावर ग्रामपंचायत सदस्य मारुती गायकर, करुणा पाटील, पूजा कांबळे, माजी सरपंच रमेश खांडेकर, संदेश कांबळे, प्रशांत खांडेकर, संतोष सावंत, रायगड भूषण गोपीनाथ बुवा, पत्रकार सारिका सावंत, ग्रामस्थ उपस्थित होते. जांबरुंग ग्रामपंचायत हद्दीतील महिला बचत गटाच्या माध्यमातून भाजी लागवड, लघु उद्योग करतात, ते विविध कार्यक्रमात स्टॉल लावून विकतात, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रात पत्रकारितेत काम करणाऱ्या महिलांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. गावातील महिला बचत गटामार्फत स्टॉल लावतात, भाजी लागवड करतात, लघु उद्योग करतात. तसेच गावातील काही महिला विविध क्षेत्रात आहेत. याच महिलांना आत्मविश्वास या महिलांचा आत्मविश्वास वाढावा तसेच त्यांची प्रेरणा घेऊन गावातील महिलांनी व समूहांनी सहभागी व्हावे याकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करीत करीत आहे असे सांगत ग्रामपंचायत सी आर पी प्रगती सावंत यांनी सांगितले. इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थिनींचा सत्कार करत असल्याचे देखील प्रास्ताविकेतून सांगितले. महिलांसाठी महिलांनी आयोजित केलेला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गरुडझेप ग्रामसंघाच्या अध्यक्ष, सचिव, खजिनदार, बचत गट अध्यक्ष, ग्रामपंचायत जांबरुंग, ग्रामस्थ यांच्यासह महिलांनी परिश्रम घेतले असल्याचे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.